शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आंबा ह्या पिकाची खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागवड केली जाते, ज्यामध्ये की महाराष्ट्रामध्ये पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, त्या ज्यामध्ये नागपूर, विदर्भ, मराठवाडा, खानदेश अशा बऱ्याच ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आंब्याची लागवड केली जाते. सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये आपल्याला कोकणामधला आंबा खायला मिळतो. त्याचे एकमेव कारण असं आहे, कारण तो सह्याद्री सपाटीपासून जवळ असल्यामुळं त्या ठिकाणी लवकर आंब्याला मोहर येतो. आपल्या इकडं जसं जसं अंतर लांब जाईल, जसं जसं दूर होईल, तसा तसा मोहर हा लेट येतो. याचे मेन कारण हा नैसर्गिक आहे. त्यासाठी आपल्याला आता ह्या मोराचं संरक्षण करायचं आहे. आता या संरक्षणमध्ये आपल्याला कोणती फवारणी करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमामधून बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपल्याला डायमिथोएट तीस टक्के ई सी असलेले हे पस्तीस ते चाळीस एम एल पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि ज्यामध्ये एक चिल्ट्रेट मायक्रो न्यूटनचा हिद्रोही खत आहे झिरो चौतीस बावन्न हे नव्वद ते शंभर ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि यामध्ये पंच्याहत्तर टक्के जे सल्फर आहे हे पंचवीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. आणि एक ढगाळ वातावरणामुळं एक बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला, ते साप हे पस्तीस ते चाळीस ग्राम पंधरा लिटरच्या पंपसाठी घ्यायचं आहे. याचं कॉम्बिनेशन करून आपल्याला मोहर संरक्षणसाठी फवारणी करायची आहे. यावर जे आपण जे औषधं सांगलेले आहेत याचं कारण असं आहे की जे सकाळचे जे दवबिंदू आहेत, ग्रामीण भागामध्ये धुके धुईसुद्धा म्हणतात, यावर जे मोहर येतो हे नवीन, यावर कुठलीही बुरशी येणार नाही. त्यासाठी आपण हे स्वस्तात मस्त साप बुरशीनाशक या ठिकाणी वापरलेलं आहे. आणि जो चिल्ट्रेट मायक्रो न्यूट्रनचा जो खत आहे झिरो चौतीस बावन्न, हे जे मोहर आहे या मोहराला भरपूर ताकद मिळावी म्हणून आपण हे वापरलेलं आहे त्यासाठी. आणि दुसरं जे एक पंच्याहत्तर टक्के सल्फर जे वापरलेलं आहे आपण, याचं कारण असं की जे पावडर मिळून येतो या थंडीमुळं, त्यासाठी मोहराचं नुकसान होणार नाही म्हणून आपण या ठिकाणी त्याची शिफारस केलेली आहे. अशा याचं कॉम्बिनेशन करून आपण जर फवारणी केली तर आपल्या शंभर टक्के फळधारणा याला भरपूर होईल आणि कुठलंही आळी आणि डॅमेज होणार नाहीत फळं, याची आपण दक्षता घेतली पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमामधून आपल्या जे शेतकऱ्यांनी कमेंट केली होती की तुमचा जो एक व्हिडिओ आहे आंब्यावर आला पाहिजे, मोहर संरक्षण हे कसं करायचं, आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून शेतकऱ्यापर्यंत सांगत असो. आपण जे औषधाची शिफारस केलेली आहे, कुठलं आपल्याला याचं आमिष न घेता, पैशाचे न घेता, आपण कोणाची जाहिरात न करता आपण जे रिझल्ट आहे शंभर टक्के त्यासाठी आपण या आंबा ह्या मोहर संरक्षणसाठी आपण सांगितलेले आहे. ज्यामध्ये की मँगो हॉपर असतात, हे तुमच्या कुठल्याही मोहरावर येणार नाहीत. त्यासाठी आपण या औषधाची शिफारस केलेली आहे. अशा प्रकारे जर आपण आपण आपल्या बागामध्ये जे नियोजन केलं फवारणीचं तर या ही फवारणीच्या माध्यमामधून आपल्याला भरपूर असं उत्पन्न मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा दुसरा एक प्रश्न अशी अडचण आहे शेतकऱ्याला येते की मो पाणी कधी द्यावं, आपले जे झाडं ताणावर आहेत किंवा नाही असं आपल्याला समजलं पाहिजे. कारण तुमचे जे झाडं आता आहेत हे शंभर टक्के ताणावर ठेवा. पूर्ण मोहर येईपर्यंत ज्या प्रकारे जे अशा गुंड्या आहेत ह्या भरपूर अशा बाहेर येत नाहीत तोपर्यंत याला पाणी देऊ नका. कारण पाणी जर दिलं तर भरपूर पाली फुटल, तुमचा मोहर कमी येईल आणि आंब्याची फळधारणासुद्धा कमी येईल. आंब्याची फळधारणा कमी झाली तर तुमचं उत्पन्न घटेल. त्यासाठी जो आपल्याला याचं व्यवस्थापन करायचं आहे आ मोहराचं आणि संरक्षण करून आपल्याला जास्तीत जास्त कसा फायदा होईल, जास्तीत जास्त लवकर आंबे कसे मार्केटला येतात आणि त्याच्यामधून आपल्याला चांगल्या प्रकारे दर कसा मिळेल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. पाणी व्यवस्थापन हा सर्वात टॉपिक महत्त्वाचा आहे यामध्ये, की ज्यावेळेस तुम्हाला पंच्याण्णव टक्के आणि नव नव्वद टक्के जो मोहर येतो त्या पिरियडलाच तुम्ही पाणी द्यायला पाहिजे, जेणेकरून की तुमच्या मोहरामध्ये शंभर टक्के ह्या प्रकारे मोहर येतो. आणि जर तुम्ही याच्या अगोदर पाणी जर दिलं तर साधारण त्याला पाली फुटल, पाली फुटल्यावर तुमचं उत्पन्न घटेल. शेतकरी मित्रांनो, माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा, कारण महाराष्ट्रामध्ये भरपूर आंबा फळबाग लावणारे शेतकरी आहेत, उत्पन्न घेणारे, त्या या व्हिडिओच्या माध्यमामधून जेणेकरून की त्याचा फायदा होईल आणि त्याला उत्पन्न भरपूर मिळेल. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. धन्यवाद.